तर हे बघा, आज आहे ना आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट हे तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवून तयार केलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ फार कमी असेल आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला तांदळाचे पापड बनवायचे असतील तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवू शकता. याआधी देखील मी तांदळाच्या पिठाच्या पळी पापडाची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, पण आज इथे आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरून हे पापड बनवून तयार केलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने पापड बनवलेले आहेत, खायला मस्त खमंग कुरकुरीत लागतात, त्याचबरोबर बनवायला देखील अतिशय सोपे आहेत, झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे घरीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये आपल्याला 7 वाट्या पाणी काढून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून इथे आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे, म्हणजे मग आपला पाण्याचा जो अंदाज आहे तो चुकणार नाही. तर हे बघा, इथे मी 7 वाट्या पाणी मोजून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चिमूटभर पापडखार घालायचा आहे आणि आता या पाण्याला गॅसवर ठेवून मध्यम गॅसवरती पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्यावरती मी झाकण ठेवलंय, पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे बघा मी एका बाउलमध्ये पुन्हा 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर इथे देखील मी ज्या वाटीने मोजून तांदळाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने मोजून पाणी घेत आहे. आता काय करायचंय, हे तांदळाचं पीठ आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करत असताना तांदळाच्या पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होऊ द्यायच्या नाहीयेत. तर हे बघा, मी एका हाताने तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालते आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या मदतीने हे पीठ मिक्स करून घेत आहे. असं हे तांदळाचं पीठ अगोदरच आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि नंतर उकळत्या पाण्यामध्ये घातलं की म्हणजे मग तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत आणि पापड बनवणं आपल्याला सोपं जातं. तर हे बघा, मी तांदळाचं पीठ अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये पिठाच्या गुठळ्या शिल्लक राहणार नाहीत. तर हे बघा, इथे मी तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊ न देता याची अशी सैलसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तांदळाच्या पिठाची पेस्ट तयार करून झाली आणि दुसरीकडे इथे बघा आपल्या पाण्याला देखील छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही तांदळाची जी पेस्ट आहे ती एका हाताने या उकळत्या पाण्यामध्ये घालायची आणि दुसऱ्या हाताने पळीच्या मदतीने मिक्स करत राहायची. तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवताना तुम्ही जर का या पद्धतीने चीक शिजवला तर नक्कीच पापड बनवणं सोपं जातं. पण जर का तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये डायरेक्ट तांदळाचं पीठ घातलं तर पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि त्या सहजासहजी मोडल्या जात नाहीत. गुठळ्या मोडायला खूप जास्त वेळ जातो आणि बरेचदा असं होतं की गुठळ्या देखील पाण्यामध्ये तशाच शिल्लक राहतात, त्यामुळे आपले पापड जे आहेत ते बिघडू शकतात. म्हणून काय करायचं, पीठ अगोदरच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ते उकळत्या पाण्यामध्ये घालायचं. फक्त पाण्याचा अंदाज घेताना बरोबर घ्यायचा, म्हणजे मग पीठ किंवा चीक व्यवस्थित शिजला जातो. तर इथे आपण 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 10 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मंद ते मध्यमच्या मध्ये ठेवायचा आहे आणि हा जो चीक आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते आपल्याला मध्यम गॅसवरती 30 ते 35 मिनिटासाठी चांगलं शिजून घ्यायचं आहे. हा चीक व्यवस्थित शिजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर का तुम्ही चीक व्यवस्थित शिजवला नाही तर तुमचे पापड सुकल्यानंतर ते फाटू शकतात किंवा तुटू शकतात. त्यामुळे पिठाला मंद ते मध्यम गॅसवरती अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, पीठ अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, पातेल्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे जेणेकरून पीठ व्यवस्थित वाफवलं जाईल. पण झाकण ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पातेल्यावरती पूर्ण झाकण ठेवायचं नाही, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं अर्धवट झाकण ठेवायचं जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते उतू जाणार नाही. तर झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून यावरचं झाकण काढायचं आणि या मिश्रणाला आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे जेणेकरून ते पातेल्याच्या बुडाशी चिकटणार नाही. त्याचबरोबर या मिश्रणाच्या गुठळ्या देखील तयार होणार नाहीत. पुन्हा एकदा या मिश्रणावरती मी झाकण ठेवलेलं आहे, कारण हे मिश्रण अजून व्यवस्थित शिजलेलं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने मी अधूनमधून प्रत्येकी 2-3 मिनिटाच्या अंतराने यावरचं झाकण काढते आणि मिश्रणाला तळापासून हलवून घेत आहे. तर हे बघा, मिश्रण जसजसं शिजत चाललंय तसतसं ते थोडंसं दाटसर झालेलं दिसतंय. थोडासा घट्टसरपणा या मिश्रणाला आलेला आहे. मिश्रण तळापासून हलवून घेतलं आणि परत मी यावरती झाकण ठेवलं. तर हे बघा, जवळपास 30 ते 35 मिनटं झालेली आहेत. हे मिश्रण मी मंद ते मध्यम गॅसवरती शिजवून घेत आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी दाटसर झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीचं हे बघा असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपल्याला पळी पापड बनवण्यासाठी हवं आहे. तरी देखील हे मिश्रण शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर पळीच्या मागच्या बाजूला बोटाने बघा, यावरती जर अशी रेष ओढली तर एक अशी लाईन तयार होते. याचाच अर्थ हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे मिश्रण तर शिजून तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ, पाव चमचा हिंग आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या मिश्रणामध्ये आपण घातलेली बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर मसाले, त्यामुळे या मिश्रणाला मस्त असा रंग आलेला आहे. आणि हे घातल्यामुळे आपले पापड दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि त्याचबरोबर खायला देखील तितकेच चविष्ट आणि मस्त खमंग लागतात. आता तयार मिश्रणाचे लगेचच आपण पापड घालून घेऊ. लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला याचे पळी पापड घालून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर पापड घालणं थोडंसं अवघड होतं, तर त्यासाठी इथे बघा मी प्लास्टिक शीट अंथरलेली आहे. याला अजिबात तेल वगैरे लावायची गरज नाही. आता या प्लास्टिक शीटवर आपल्याला पळीच्या मदतीने अशा पद्धतीने पापड घालून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे हे मध्यम आकाराचे छान गोलाकार आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. पळी पापड असल्यामुळे हे बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही. पळीच्या मदतीने असं मिश्रण घालून थोडंसं गोलाकार करून घेतलं की अगदी फटाफट हे छान मस्त पापड बनून तयार होतात. आणि तुम्ही इथे बघू शकता, आपण जी कोथिंबीर आणि रेड चिली फ्लेक्स घातलेले आहेत त्यामुळे पापड दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. तर हे बघा, सगळे पापड मी इथे छान प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला 2 दिवस चांगलं सुकवून घ्यायचं आहे. हे पापड सुकवण्यासाठी खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड अगदी व्यवस्थित सुकवून घेऊ शकता. तर हे बघा, एक दिवसभर फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी फक्त मी 1 तासभर उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, पापड अगदी व्यवस्थित वाळलेले आहेत, मस्त कडक झालेले आहेत आणि छान ट्रान्सपरंट कलरफुल आपले हे तांदळाच्या पिठाचे पापड बनून तयार झालेले आहेत. आता हे पापड आपण तळून बघूयात. आता हे पापड तळण्याकरता आपल्याला खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, तर मध्यमच गरम करायचं आहे, जेणेकरून पापड तेलामध्ये घातल्यानंतर खूप जास्त डार्क रंगावर तळला जाणार नाही किंवा करपणार नाही. तर हे बघा, तळल्यानंतर मस्त असे हे आपले पापड बनून तयार होत आहेत. छान असे खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत हे तांदळाच्या पिठाचे पापड आज आपण इथे बनवून तयार केलेले आहेत. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि हे पापड तोंडात टाकताच विरघळतात, इतके हे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत. तर अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने आज आपण हे तांदळाच्या पिठाचे मस्त असे कुरकुरीत खमंग पळी पापड बनवून तयार केलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ फार कमी आहे आणि अगदी झटपट अतिशय सोप्या पद्धतीने जर का तुम्हाला तांदळाचे पापड बनवायचे असतील तर नक्कीच तुम्ही हे तांदळाच्या पिठाचे पळी पापड बनवू शकता. तर हे बघा, पापड किती सुंदर दिसतोय, मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आणि आपण यामध्ये घातलेल्या मसाल्यांमुळे हे पापड खायला देखील छान असे खमंग कुरकुरीत लागतात. तर तुम्ही देखील हे पापड एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.